छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आजपासून सुरू झालेल्या ए एस आर सामर्थ्य प्रीमियर लीगच्या सहाव्या पर्वाचं उद्घाटन एमजीएम क्रिकेट स्टेडियमवर मनोज जरांगे यांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी एमजीएमच्या विद्यार्थ्यांनी मनोज जरांगे यांचे ढोल ताशांच्या गजरात लेझिम सादरीकरण करत स्वागत केल्याचं पाहावयास मिळालं.
आज क्रिकेटचा सामना तुम्ही सुरू केला, जोरदार फटकेबाजी देखील तुम्ही केलेली आहे. मागे तुम्ही एकदा क्रिकेट खेळला होता, काय सांगाल?
नाही आहे, ते उद्घाटनाला आलो होतो, त्या निमित्तानं शुभारंभाच्या वेळेस ते करायला लागतं, जे रूल आहे नियमाप्रमाणे ते केलं.
अरे कुठे मकर संक्रांतीनिमित्त काय काय सांगाल समाज बांधवाला किंवा
चल, सगळ्या देशवासियांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सदावर्ते ए थांब, सदावर्तेंनी याचिका टाकलेली आहे. पुन्हा एक याचिका न्यायालयाने फेटाळली होती, तरी देखील दुसरी याचिका टाकण्यास काम करण्यात आलं.
ते सगळं महाराष्ट्राला माहिती आहे, जाऊ दे, काही करू दे, आम्ही लढणार आहेत आणि जिंकणार आहे. चला, धन्यवाद.